पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक तीन, ओळी क्रमांक एकशे सोळा. म्हणून निजव्रती हे न सांडावे, इंद्रिय बरळ नेदावे, ऐसे प्रजाते शिकवे चतुराननु. जसे जलचरा जळ सांडे आणि तक्षणी मरण मांडे, हा सुजनतेने पाडे विसंबू नये. म्हणून तुम्ही समजते आपोलिया कर्मी उचिते, निरत व्हावे पुढत पुढते म्हणिपतासे. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्व किल्बिषः, भुजन्ते त्वत्वगं पापा ये पंचात्मकारणात्. देका क्रिया विधे निर्हेतुका बुद्धे, जो असते समृद्धे विनियोग करे. गुरुगोत्र अग्निपूजे अवसरी भजे द्विजे, निमित्तादिकी यजे पितरोदेशे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता, उते स्वभावता उरे जे जे ते सुखे आपले घरे कुटुंबेशी भोजन करे, की भोग्याची ते निवारे कल्मषाते. ते यज्ञाविशिष्ट भोगे म्हणून सांडिये तो अघे, जया परे महारोगे अमृतसिद्धी. की तत्वनिष्ठू जैसा नागे भ्रंती लेशा, तो शेषभोगे तैसा नाकळे दोषा. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेचे विनियोगीजे, मग उरे ते भोगीजे संतोषेसी. हे वाचुनी पार्था रहाटा नव्हे अन्यथा, ऐसी आधी कथा श्री मुरारी सांगे. जे देहाची आपणपे मानिते आणि विषयाते भोग म्हणते, या प्रते न समर्थे आणि काही. हे यज्ञोपकारण सकळ नेता ते बरळ, बुद्धी केवळ भोगू पाहते. इंद्रिरुची सारिखे करविती पाकनिके, ते पापे पातिके सेविती जाण. संपत्ती जात आगवे हे हवनद्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञ अर्पावे आदिपुरुषी. हे सांडुन्या मूर्ख आपण पिया लागी देख, निपजविती पाक नानाविधी. जी यज्ञो सिद्धी जाये परिषा तोषी होये, ते सामान्य अन्य न होये म्हणून या. हे न म्हणावे साधारण अनब्रह्मा रूप जाण, जे जीव न हेतु कारण विश्वया. अनाद भवति भूतानि पर्जन्यादन्न संभवमः, यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भव. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्मक्षरसमुद्भवं, तस्मात् स्वगतं ब्रह्म नित्ययज्ञे प्रतिष्ठितम्. अन्नास्तव भूते प्रभु पावती समस्ते, मग पर्जन्य या अन्नाते सर्वत्र प्रसवे. तया पर्जन्या यज्ञ जन्म यज्ञाते प्रगटी कर्म, कर्मासे आदि ब्रह्म देवरूप. मग वेदांते परात्पर प्रसवतसे अक्षर, म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माचे मूर्ती यज्ञ अधिवासो श्रुती, एके सुभद्रापती अखंडगा.
एवं प्रदितं चक्रः नानुवर्तयति यः अघायुरिन्द्रियारामो मोघं पार्थ स जीवति. ऐशी हे आदी परंपरा संक्षेपे तू धनुर्धरा सांगितली या अध्वरा लागुनिया. म्हणून समूळा उचितो स्वधर्मरूप क्रतो नानुष्ठी जो मत्तो लोकिये तो पातकांची राशी जाणभार भूमीसी. जो कुकर्मे इंद्रियासी उपयोगा केला ते जन्मकर्म सकळ अर्जुना अति निष्फळ. जसे का अभ्रपटल काळीचे कागळासन अजेचे तसे जे देखे तयाचे जय अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. म्हणून एके पांडवा हा स्वधर्म कवने न सांडावा सर्व भावे भजावा हाची को. हा गा शरीर जरी झाले तरी कर्तव्य ओघे आले मग उचित का आपुले ओसंडावे. परिस्पा सव्यसाची मूर्ती लावणी देहाचे खंती कधी कर्माचे ते गावडे गा. यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतत्परशतमानभ आत्मनैव च संतुष्ट तस्य कार्य न विद्यते. देखे असतेने देहधर्मे येतोचे कोण लिंपे कर्मे जो गणितरमे आपण पाचे. जे तो आत्मबोधू तोषला तरी कृत्य कार्य देखे झाला म्हणून सांडवला कर्मसंगो. न एव तस्य कृत्योनार्थो नाकृते नेह कश्चन न चास सर्वभूतेषु कश्चिद्धर्व्यपाश्रयः. तपे झाल्या जैसे साधने सरते अपैसे देखे आत्मतुष्टी तैसे कर्मे नाही. जवरे अर्जुना तो बुद्धी भेटेना मना तवचे या साधना भजावे लागे. तस्माद् सक्त सततं कार्यकर्म समाचरः असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. म्हणून तो नियतो सकळ काम रहितो कोण्या उचितो स्वधर्मे रहाटे. जे स्वधर्मे निष्कामता अनुसले पार्था ते कैवल्य पद तत्वता पातले जगे. कर्मण्यैव हि संसिद्धि मास्थितः जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपर्शन कर्तुमर्हसि. देखफा जनकादिक कर्मजात आशिख न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. या कारणे पार्था होवावे कर्मे असता हे आणि काही एका अर्था उपकारेल. जे आचरता आपण पया देखी लागेल लोका येया तरी चुकेला पाया प्रसंगेचे. देखे प्राप्तार्थ झाले जे निष्कामता पावले ताय कर्तव्य असे उरले लोकां लागे. मार्गी अंधार सरिसा पुढे देख नाही चाले जैसा अज्ञाना प्रकटावा धर्म तैसा आचरोने. हा गायसे जरी न कीजे तरी अज्ञाना काय उमिजे ती कवने परी जाणजे मार्गाते या.
यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्त्वदेवोत्तरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. येत वडील जे जे करीते तया नाम धर्म ठेविते देची अनुष्ठिते सामान्य सकळ. हे ऐसे ऐसे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे विषय आचरावे लागे संते. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणे. आता आणि कंचिया गोठे कायशा सांगो किरीटे देखे मीची राहटे वर्तत असे. काय सांगडे काही माते की कवने एके आरते आचरे मी धर्माते म्हणसी जरी तरी पुरतेपणा लागे अनुकू दुसरा नाही जगे. हे समुद्र माझ्या अंगे जाणसी तो मद्गुरुपुत्र आणिला तो तो पवाडा देखिला तोही मी वगाला कर्मी वर्ते. यदि अहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्मात्मवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. परी स्वधर्मी वर्ते कैसा शंकाशुका होय जैसा तयाची एका उद्देशा लागुन्या जे भूतजात सकळ असे आम्हाचे आधीन केवळ तरी न व्हावे बरळ म्हणून्या. उत्सीदेयुर्से मे लोका न कुर्या कर्म चेदहं संकरच करता स्यात् मुपहन्यामिमाः प्रजाः. आम्ही पूर्ण काम होणे जरी आत्मस्थिती राहुणे तरी प्र प्रजा हे कसेने निस्तेरेल. ही आमची वास पाहावे मग वर्तपी परी जाणावे ते लोकस्थिती आगवे नासिली होईल. म्हणून समर्थ जो येथे आता सर्वांनी तेने सविशेष कर्माते त्याजावेना. सक्तः कर्म विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद् विद्वांसस्तथा सक्तः चिकीर्षुलोक संग्रहम. देखे फळाचे आशा आचरे कामुक जैसा कर्मी भरू व्हावा तैसा निराशा आहे. जे पुढत पुढती पार्था हे सगळं लोकसंस्था रक्षणे सर्वता म्हणून या. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आधी क्रमांक तीन ओळी क्रमांक एकशे सोळा ते ओळी क्रमांक एकशे सत्तर पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.